हे गाईज, तर आता आमचं झालेलं आहे इकडे आंघोळ वगैरे करून झाली. सर्वांनी नाही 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 करता करता सगळ्यांनी आंघोळ केली. Hey guys, it's a next day. Welcome back to my YouTube channel Aniket Desale. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे मस्त अशी आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये, ते सुद्धा akkalkotमधून. तर आता रात्रीच आम्ही इकडे आलो होतो रूमवरती. आमचं सगळ्यांची आंघोळ वगैरे सकाळी उठून लवकर झालेलं आहे. <clears throat> आता जवळपास वाजलेले आहेत 6:30 नाही वाजलेले, म्हणजे अजून 6:25 झाले, म्हणजे ऑलमोस्ट 6:30 वाजले. आणि आता आम्ही चाललो आहोत स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी. तर आता सगळ्यांची तयारी झालेली आहे बघा. मी आज हा कपडे वेअर केले, हा कुर्ता आणि पॅन्ट तर काल घातली होती, तीच घातली, आणि ती ब्लॅक पॅन्ट घातली होती जीन्स ह्याच्यावर, पण ती काय मला खूप कम्फर्टेबल होती, त्याच्यामुळे ती काढून ठेवली. चला तर आजचा लुक कसा वाटतोय लवकर लवकर कमेंट करून सांगा. सगळ्यांना पण खालती गेलेले आहेत, तर चला आता आपण जाऊया दर्शनासाठी मंदिरामध्ये. त्यांची तयारी झाल्यात आणि सगळे खालती आलेत.
A few minutes later.
हे गाईज, तर आता आम्ही आलेलो आहोत मंदिराच्या इकडे आणि खूप फास्ट फास्ट चाललो की आमचं लवकर दर्शन झालं पाहिजे, कारण की लवकर दर्शन झालं तर लवकर आम्हाला pandharpurला जाता येईल त्याच्यामुळे. आणि आतापासूनच एवढी गर्दी आहे ना बाहेर पूर्ण. आम्ही जेव्हा स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आता आम्ही निघालोय, तर चला दर्शन होपसो लवकरात लवकर झालं पाहिजे. सकाळी आम्ही आलो तेव्हा मग आपण सकाळी आलो तेव्हा सगळं किती बंद होतं ग. सकाळी आम्ही 1:30 वाजता जेव्हा आले ना इकडे तेव्हा सगळं बंद होतं आणि आता किती गर्दी झाली आहे. चला आता बरोबर दर्शनासाठी जाऊया. आपण इकडे उभे होतो गाडी घेऊन, इकडे उभी होते बघ इथे जे रोहन गेला ना विचारायला. तर चला समोर तुम्हाला दाखवतो. तर आता आम्ही मंदिराच्या इकडे पोहोचलो आहे, पण इकडे लाईन नाही मिळत, पूर्ण गर्दी आहे. तर आता बघूया दर्शन घ्यायला कसं पॉसिबल होतं, आणि जर व्हिडिओ काढायला जमली तर मी मध्ये व्हिडिओ काढेल, आणि जर नाही जमली तर नाही काढणार. चला
जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया मी कुठे न पाहिली. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची.
हे गाईस, तर आमचं आहेत ना जवळपास 10 मिनिटातच लगेच दर्शन झालं ना मम्मी, पण जाम धक्काबुक्की ना. आणि रोहन आहे तेव्हा मागे, तर आमचं 10 मिनिटातच लगेच दर्शन झालं, पण खूप धक्काबुक्की झाली होती तिकडे. आता इकडे मस्त समर्थांचा फोटो आहे. मग हे कसं बनवलं आहे का, सुपारी आहे का काय आहे? इकडे आपण फोटो काढा, थांबा तुम्हाला पण दाखवतो. हे बघा किती मस्त लावलंय, मस्त वाटतोय. कसा वाटतोय बघा सांगा. तर दर्शन घेऊन आम्ही बाहेर निघालो आणि खूप काही वस्तू विकायला होत्या, खूप मस्त मस्त होत्या, पण तेवढेच महागसुद्धा होत्या, कारण की सर्वांना माहितीच आहे की बाहेर गेल्यावर सर्व ठिकाणी खूप वस्तू महाग महाग असतात. पण खूप सुंदर सुंदर होत्या, हार होत्या, माळी होत्या, स्वामी समर्थांचे फोटो होते. तर आता आमचं दर्शन झालेलं आहे, आता आम्ही प्रसाद घेतोय. तर कारण की सगळ्यांना कोणाकोणाला प्रसाद द्यायला लागेल ना थोडा थोडा, त्याच्यामुळे प्रसाद घेतो आता आम्ही. आणि प्रसाद घेतो, चला प्रसाद घेतो आणि मग पुढे जातो. चला मोनाली, मोनाली प्रसाद घेतला ना? काय काय घेतलं?
तू कोणता डबा घेऊन जाणार आहे?
तो मिक्सवाला किंवा पेढावाला?
A few minutes later.
हे गाईस, तर आता आहेत ना दर्शन वगैरे झालं आणि भूक पण लागली आहे, खूप सारी नाश्ता करायचा आहे. आता आम्ही नाश्ता करायला आलोय इकडे मंदिराच्या बाहेरच. थांबा काय काय आहे तुम्हाला दाखवतो. तर हे बघा या इकडे आरोग्य अमृततुल्य असं एक शॉप होतं, म्हणजे लाईनशीर पूर्ण मंदिराच्या बाहेर शॉपच शॉप होते फूडचे, स्ट्रीटवाले. तर तिकडेच आम्ही बघितलं मस्त असे मेंदूवडा होता, इडली होती, डोसा होता. तर आम्ही विचार केला की मस्त असा डोसा खाऊया आणि मेंदूवडा खाऊया, आणि गरमागरम डोसे निघतसुद्धा होते. तर प्लेन डोसा पण होता आणि मसाला डोसा पण होता. तर आम्ही विचार केला की मसाला डोसा खाऊया आणि मस्त असा मेंदूवडा खाऊया. हे बघा आता मसाला डोसा मागवायला तो आलाय. मोनाली पप्पा नाही खाते, पप्पांना पण मसाला डोसा पाहिजे. मम्मीला आवडला का? बाकी जयदीप वगैरे तिकडे बसले, रोहन ते इकडे बसले. ए ऋषांक, ऋषांक डोसा अजून आला नाहीये, मसाला डोसा सांगितलाय तो. मेंदूवडा आलाय तर तो खाऊन बघतो आता मी कसा आहे. तर मला मेंदूवडासुद्धा आला होता आणि मसाला डोसासुद्धा आला होता. तर मेंदूवड्याची टेस्ट खूप चांगली होती, पण मसाला डोसा खूप नरम नरम होता, त्यामुळे टेस्ट एवढी काही चांगली नव्हती त्याची.
1 hour later.
हे गाईज, तर आता आहेत ना आम्ही कुठं akkalkotवरून निघालेलो आहोत pandharpurला जायला. तर pandharpurला जायला पण गाडी नाही होती, तर बस तशीच मिळाली आहे सोलापूरपर्यंत. मग सोलापूरवरून परत चेंज करून डायरेक्ट pandharpurला जाऊ. त्याच्यामुळे तुम्हाला ट्रॅव्हलिंगचे का एवढं काही दाखवत नाही आहे. डायरेक्टली आता आपण pandharpurला जाऊनच भेटूया. चला.
2 hours later.
तर आता फायनली आम्ही जवळपास 2-3 तासाच्या ट्रॅव्हलिंग नंतर आम्ही पोहोचलेलो आहोत फायनली pandharpurला. आणि pandharpurला आता आम्ही पहिले चंद्रभागा नदीवरती चाललेलो आहोत. तिकडे हातपाय धुवू किंवा आंघोळ करू, बघूया तिकडे गेल्यावरती डिसाईड करू काय करायचं आहे ते. तर बसमध्ये तर आम्हाला कंडक्टरने सांगितलं होतं की थोडंसं आधीच उतरा तुम्ही, इकडनं तुम्हाला जायला जवळ पडेल बस स्टँडपेक्षा, कारण की आम्ही बसने आलो ना त्याच्यामुळे. तर आता इकडनं आम्ही चाललो चंद्रभागा नदीवरती आणि नदीवरतून मग आम्ही चेंज करून जाऊ नदीवरती हातपाय धुवू किंवा आंघोळ करू आणि मग तिकडनं जाऊ डायरेक्टली पुंडलिकाचं दर्शन घेऊ आणि पुंडलिकाचं दर्शन घेतल्यानंतर डायरेक्टली मंदिरात जाऊ. तर चला, बाकी सर्व पण मागे येत आहेत, हे बघा. आणि ऋषांगची गाडी चालली आहे, हे बघा, मामा घेऊन चाललाय त्याला खेचत खेचत. तर हे अर्धे इकडे आहेत, अर्धे अजून येत आहे हळूहळू हळूहळू. तर आता आमची हालत बघू शकता तुम्ही काय झाली आहे. आणि आता आम्ही चंद्रभागा नदीजवळ पोहोचलेलो आहोत. थांबा, तुम्हाला बॅक व्ह्यूने व्ह्यू दाखवतो, किती मस्त वाटत आहे, एकदम भारी वाटत आहे. पूर्ण ही नदी आहे, हा ब्रिज आहे, ब्रिजवरतून आम्ही आलो. अजून इकडनं छोटा पूल पण आहे चालायला आणि पंधरा चंद्रभागा नदी आहे आणि तिकडे पुंडलिक मंदिर आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे. हे बघ.
तर आता ही व्हिडिओ बघून काही काहींच्या अंगावर काटासुद्धा आलाच असेल की एवढीशी लहान मुलगी एका सिंगल रोपवरती चालत आहे, ती पण तिथे टाटावरती पाय ठेवून. तर पोटासाठी लोकांना किती कष्ट करावं आणि किती काय काय काम करावं लागते. हे गाईज, तर आम्ही चंद्रभागेवरती पोहोचले आणि सगळ्यांना उभे राहून विचार करत होते, कारण की सर्वांना थकले पण होते आणि विचार करत होते की आपल्याला आंघोळ करायची की नाही चंद्रभागेमध्ये. आणि हे बघा, मस्त असं हे आयस्कॉन टेम्पल होतं, चंद्रभागेच्या तीरावरतीच होतं आणि खूप सुंदर होतं ते सुद्धा. म्हणजे तिकडे आम्ही नाही गेलो पण दिसायला खूप सुंदर होतं, एकदम मस्त वाटत होतं, एकदम मेहेलसारखं, ताजमहालसारखं. आणि चंद्रभागेवरती गर्दी होती थोडीफार लोकांची आंघोळ करण्यासाठी. तर आम्ही पण विचार केला की आंघोळ करू की नको, असं विचार करत आमचं चालू होता. तर आम्ही फायनली विचार केला की चला सर्वांनी सुद्धा आंघोळ करून घेऊया, कारण की पहिल्यांदा pandharpurला आलो आहोत तर आंघोळ तर केलीच पाहिजे. म्हणजे आम्ही पहिल्यांदा गेलो होतो, त्यामुळे मग आम्ही आंघोळ करायचा विचार केला.
हे गाईस, तर आता आम्ही आहे ना चंद्रभागेवरती आलो, की चंद्रभागेमध्ये चाललो आहे नदीमध्ये आंघोळ करण्यासाठी. टाईमवरती डिसाईड केलं आम्ही की आपण नदीमध्ये आंघोळ करूया असं, त्याच्यामुळे आता आम्ही नदीमध्ये आंघोळ करण्यासाठी चाललो आहे. मोनाली, मोनाली नाही करत, मोनाली नाही करत आहे, मोनाली आहेत ना फक्त हातपाय धुत आहे. तर चला आता मी चाललो आंघोळ करायला, पटकन आंघोळ करतो आणि मग आंघोळ करून निघेल आणि मग लगेच पटकन तेच कपडे घातलेले तेच कपडे घालून घेईल. हे बघ किती भारी वाटते ते पुढचं व्ह्यू आणि हा बघा इकडचा व्ह्यू पण किती मस्त वाटतंय. आणि तिकडनं पुंडलिकाचं मंदिर आहे तिकडे.
टॉवेल.
ठीक आहे.
A few minutes later.
हे गाईस, तर आता माझी आंघोळ करून झालेली आहे. बघा पूर्ण आंघोळ केली, कपडे तेच घातले, परत दुसरे कपडे आहेत पण आता हेच घातले होते म्हणून हेच घालून टाकले. आणि आता मम्मी आणि पप्पा ते गेलेले आहेत ना, पप्पांना आहेत ना टावेल देऊन येतो. पप्पा ते तर मस्त खूप मध्ये गेलेले आहेत, मी जास्त मध्ये नव्हता गेला. तर आता जातो आणि मध्ये एक दोन मला फोटो पण काढायचे आहेत. बघू आता मम्मीने फोटो काढले तर मम्मीच काढून देईल, नाहीतर मग राहिलं. चला. हे गाईस, तर आता आमची तयारी वगैरे झालेली आहे, सर्वांची आंघोळ करून झालेले आहेत. हाय जयदीप. जयदीपने बघा डोक्याला टिक्का पण लावलेला आहे, मी पण लावतो तो आता मस्तपैकी. आणि मग जाऊ आता आम्ही दर्शनासाठी, सगळ्यांना तयार झालेले आहेत.
तर मम्मीची वगैरे पण आंघोळ वगैरे करून झाली. त्यानंतर चंद्रभागा नदीमध्ये दिवा सोडायचा होता. तर मम्मीने ते एक मावशी आले होते त्यांच्याकडून दिवा घेतला होता. तर दिवा घेताना त्यांनी पहिले हळदी कुंकू लावले, सुहागन म्हणून हळदी कुंकू लावलं, त्यानंतर तो दिवा पेटवून दिला. तर मम्मी सांगत होती की ये तू सोडतो का असं, पण मग मी सांगितलं की मी नको सोडायला, तू आणि पप्पांनी दोघांनी मिळून सोडा असं. त्यानंतर त्या मावशीने दिवा वगैरे वात लावून दिली. त्यानंतर मम्मी आणि पप्पांनी जाऊन मस्त चंद्रभागेमध्ये चंद्रभागेला प्रमाण करून दिवा सोडून दिला.
तर आता मम्मी आणि पप्पांनी आहेत ना चंद्रभागेमध्ये दिवा सोडला आणि आता आम्ही आता फटकाफट फटाफट सगळं आवरतो आणि जातो आम्ही दर्शनासाठी. चला मम्मी लवकर टाइम होईल. माझ्याकडे आहेत, थांब मी देतो पैसे, 20 आहेत. हे काय सर, आता आमचं झालेलं आहे. इकडे आंघोळ वगैरे करून झाली, सर्वांनी नाही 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 करता करता सगळ्यांनी आंघोळ केली, फक्त मोनाली वगैरे 2-4 जणांना सोडले तर त्यांनी नाही केली आहे. बाकी आता आम्ही चाललो मंदिरामध्ये. तर पहिले इकडे मंदिरामध्ये दर्शन घेऊ पुंडलिकाचं, त्यानंतर आम्ही मेन मंदिरामध्ये जाऊ आता. आणि खूप जास्त ऊन आहे, खूप जास्त. आता वाजलेल्या आहेत जवळपास 11:15, 1:15 वाजल्या, 1:15. मम्मी वगैरे पुढे गेले, आम्ही उसाचा रस प्यायला थांबले होते, पण उसाचा रस पिण्यापेक्षा त्यापेक्षा विचार केला की आईस्क्रीम खाऊया. उसाचा रस पिऊन नुसताच वरती येईल, त्यापेक्षा आईस्क्रीम बरं होईल. मोनाली थांब ना माझ्यासाठी. हे बघा मोनाली. चला तर जाऊया दर्शनासाठी पटापट. इथे देऊळ आहेत बघा, कोणते कोणते देऊळ आहेत बघूया. आम्ही पण फर्स्ट टाईम आलो म्हणून आम्हाला पण एवढं काही माहिती नाही आहे. हे काय सर, आता आम्ही चाललेलो आहोत vithu mauli च्या मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर चला, इथे खूप सारे पायरे आहे. पहिले नदीजवळून चालायला पायरे आहेत ना, तिकडनं पायऱ्यांजवळून आम्ही चालत चाललो आहे आता. आणि सगळेजण आहेत, अर्धे पुढे गेले आहेत, अर्धे मागे आहेत.
चला, हाय मम्मी. तर आता मम्मी आणि मी इकडे बाहेर थांबलोय मंदिराच्या इकडे. आम्ही लाईनीमध्ये गेलो होतो, पण लाईनीमध्ये आम्हाला जवळपास 6-7 तास तरी लागतील आणि आमची संध्याकाळची ट्रेन आहे रिटर्नची. त्याच्यामुळे आता आम्हाला pandharpurमध्ये राहायची तर खूप जास्त इच्छा आहे, पण आम्हाला राहायला नाही भेटणार. त्याच्यामुळे आम्ही आता मुखदर्शनसाठीच चाललो आहे. तर फक्त मुखदर्शन घेऊया आणि मग तिकडनं थोडंसं इकडचं एक्सप्लोअर करूया pandharpur आणि मग संध्याकाळची ट्रेन आहे आमची. तर तुम्हाला सगळ्यात पहिले मी मंदिर दाखवतो. चला, तर आता आम्ही चाललो आहे दर्शनासाठी. तर आम्ही मुखदर्शनच घेणार आहोत. तर मुखदर्शनच्या लाईनमध्येच जाऊया. चला, हे बघ पप्पा आहेत इकडे, मम्मी आहे, मोनाली आहे, बाकी सर्व पण पुढे गेले आहेत.
A few minutes later.
Guys, तर आमचं मस्त असं दर्शन करून झालेलं आहे. आम्ही मुखदर्शन घेतलं आणि आमचं जवळपास 20 ते 30 मिनिटामध्ये दर्शन करून झालं आणि खूपच सुंदर प्रकारे दर्शन झालं. फक्त मम्मीला एकच खटकत राहिलं की मम्मीला मूर्तीला पाय चरण स्पर्श करून दर्शन नाही घेता आलं. आम्ही मुखदर्शन घेतलं ना त्याच्यामुळे. पण आमच्याकडे टाईम नाही होता, त्याच्यामुळे आम्ही फक्त मुखदर्शन घेतलं. पण खूप मस्त वाटलं मुखदर्शनमध्ये पण पूर्ण मूर्ती आम्हाला एकदम भारी दिसलं, एकदम व्यवस्थित वाटलं. चला आता बाजूबाजूचा बाजार बघूया आणि काय काय घ्यायचं आहे ते बघूया. थोडं थोडं काय काय आम्ही घेतो आता. तर आता आहेत ना मम्मी वगैरे इकडे आहेत ना, हे पितळेचं शॉप आहे सर्व. इकडे आरतीचे ताट वगैरे बघायला आले. मम्मी काय घेत आहे? मम्मी माळ बघत आहे बघा इथे. डोक्यात पडत नाही का? हे काय, तर आता आम्ही खूप जास्त थकलेलो आहे. आता शॉपिंग चालली आहे आमची थोडीफार. आता इकडे आहेत ना, हे घेऊन झालं. आता मोनाली मोठी मूर्ती एक घेतली होती, आता छोटी मूर्ती सुद्धा आमची घेऊन झाली. आता ह्या छोट्या किती घेतल्या आपण? 2 घेतल्या ना. हे बाई गोल्डन वाले तर भारी वाटतात ना. कधी गोल्डन वाले नाही देत छोटी मूर्ती. तुळशीचं फुलाला मस्त वाटतं. आता मूर्ती घेतली आम्ही. आता बघू अजून दुसरं काय काय पुढे आहे बघूया. चला मग. हे गाईज, आता मम्मी आहेत ना, काय माहित नाही आरतीचं ताट काहीतरी घेत आहेत. तर थांबा आता बघूया. तिकडे गेली असेल ते, बाकी सगळे गेले का?
करतोय तू ताट आणि हे तांदूळ.
काय घेतलं दाखव मम्मी.
मग कमी कुठं याचं केलंच नाही का मी? हा.
एक हे घेतले आणि एक हे ताट घेतलं.
घे ना बाई, स्वतःच आधी भाव करते आणि मग नंतर कशाला बोलत. अरे
हे काय सर, आमचं मंदिरामध्ये दर्शन झालं आणि परत मी मोनाली, हाय मोनाली, आणि इकडे आहे रोहन. हा बघा रोहन. आम्ही तिघं आलो होतो परत नदीवरती, का नदीवरचा संध्याकाळचा व्ह्यू बघायला. हे बघा खूपच सुंदर वाटत आहे. माझ्या पाठीमागे आहे. तुम्हाला कसं वाटतं व्ह्यू लवकर लवकर कमेंट करून सांगा बरं. आणि कोण कोण pandharpurla तुमच्यापैकी आले त्यांनी पण लवकर लवकर कमेंट करा. तर कसं वाटतं व्ह्यू मध्ये मागचा सांगा बरं. तर चला आता आम्ही पण काहीतरी खाऊन वगैरे घेऊ, कारण की खूप जास्त भूक लागली आहे आणि आम्हाला परत स्टेशनवरती पण जायचं आहे. ट्रेन आहे आमची, तर काहीतरी आम्ही खातो, त्यानंतर जातो स्टेशनवरती. चला गाईज, आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5:45 वाजले आणि अजून आम्ही वेट करतो लाईट लागण्याचा, पण मंदिराची लाईट काय अजून लागली नाही आहे. अजून आम्ही इकडे परिसरातच फिरतोय ना मोनाली, पण भारी वाटत आहे ना आता. असं मन करत आहे की रात्री इकडे राहायला पाहिजे होता ना, बट काय करणार, आमचे ट्रेनचे तिकीट बुक झालेले आहे ऑलरेडी, त्याच्यामुळे आम्ही राहू नाही शकत, कारण की 2 महिने अगोदर बुक केले आहे आणि ते कन्फर्म झाले आता, आणि टायमावरती परत कन्फर्म पण होणार नाही त्यामुळे. तर आता आहेत ना परत एक वस्तू घ्यायची राहिली, म्हणजे एक मूर्ती आहे ना आम्हाला आवडली होती ना मगाशी, ती परत एक अजून एक, म्हणजे मगाशी 3 घेतले होते, 2-3, आता परत अजून एक घ्यायचा विचार केला, त्याच्यामुळे आता परत चाललोय आम्ही घ्यायला. चला माई कुठे होती कधी बाई? तेव्हा पुढे.
तुझे विचारू का? कमी नाही का? आम्ही 50-50 ला घेतला, अजून एक आम्हाला पाहिजे होती.
हे बघा काय भारी वाईफ वाटत आहेत. चला मोनाली गेली, मी पण जातो पटकन. पाठीमागे जे सगळे वारकरी सारखे आले आहे ना, खूप भारी वाटत आहे. बाई pandharpurचे वाईफ सुद्धा भारी वाटत आहेत ना ग? pandharpurचे वाईफ भारी वाटत आहेत. मोनाली, आपण त्या हातावर काढतात ते नाही काढलं, vitthal काढतात बघ हातावरती, तर कपाळाला लावलं त्याच्यानेच. मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये बघितलंय ते. चला आता जाऊया आपण पटकन. आम्हाला एक मूर्ती घ्यायची होती, ती मूर्ती आम्ही घेतली.
A few minutes later.
चला तर आमचं मस्त असं दर्शन झालं. मोनाली भारी वाटलं ना इथे pandharpurla? अजून राहायला असं वाटतं. मोनालीला कंटाळा आलाय हं. पण मला आता मस्त वाटलं, मला असं वाटतं की अजून राहावं इकडेच. तर मस्त असं दर्शन झालं. आता आम्ही स्टेशनवरती जातो आणि काहीतरी खायला पण जाऊ. तर ती लाईटिंग लावलेली देवळाची बघायची होती, पण अजूनपर्यंत लावलीच नाही, एवढा अंधार पडलाय तरी. तर आता आम्ही स्टेशनवरती जातो. तुला स्टेशनवरती जाऊ ना तुम्हाला डायरेक्टली भेटतो, कारण की माझ्या मोबाईलची चार्जिंग पण कमी आहे.
हे तिला सांग फोन ठेव आणि हे घे, मला दोन्ही पण खूप वजन झालंय.
चला तुम्हाला स्टेशनवर जाऊनच भेटतो. आणि मोनाली आमची खूप कंटाळली, चला स्टेशनवर जाऊन भेटू.
तर आता आम्ही जेवायला आलोय, म्हणजे स्टेशनवरती नाही गेलो, स्टेशनवर जायच्या आधी जेवायला आलोय. तर आता जेवणामध्ये आहेत ना व्हेज डिश ऑर्डर केलेली आहे. व्हेज डिश ऑर्डर केली आहे आणि मोनाली आणि पप्पा आता मिसळपाव घेणार आहेत दोघं पण. तर मिसळपाव मला दे, आ मला दे, आ आ
दे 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 चपाती हे दे.
दे, मला दे, दे, आ आ आ आ.
साला बरोबर हुशार आहे.
चला आता आम्ही आता जेवण घेतो. तर हे बघा थालीमध्ये आहे चपाती, शिरा, लोणचं, राईस, डाळ.
कंटाळा येतो मला. मला कामावर जाऊन मग यायला
ही भाजी कसली आहे ग? कोबीची आहे का कोणती आहे?
फ्लावर.
कोबीची भाजी आहे आणि फ्लॉवर, बटाट्याचा रस्सा का फ्लॉवरचा काहीतरी रस्सा आहे, अशी भाजी आहे.
मसूरची डाळ, कोबी मिक्स.
हे काय?
ऋषांक पण जेवायला लागलाय बघा हाताने.
प्रवास आहे ना? प्रवास आहे ना? प्रवास आहे.
आणि शिरा, मिसळ पाव पण आलेली आहे.
होय, डाळी भात टाक. तुला पाहिजे का?
काय
मिसळ पाव.
नको खा, कशी आहे काय माहिती, मला पावभाजी आवडते.
मला पण कालची पावभाजी चांगली होती.
तर चला आम्ही जेवण घेतो आणि मग जेवल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला भेटतो.
A few minutes later.
Hey guys, Monali. तर आता आमचं आहेत ना जेवण वगैरे पण झालं आहे आणि सर्व झालं. आता आम्ही निघतोय स्टेशनवरती जायला. तर आता स्टेशनवरती जाऊन आणि मग डायरेक्ट तुम्हाला भेटतो. आता आमची रिटर्न जर्नी स्टार्ट होणार आहे. तर चला, आजचा दिवस खूप चांगला होता, मस्त प्रकारे दर्शन वगैरे पण झालं. तुम्ही सर्व
A few minutes later.
Hey guys, तर आता आम्ही आलेले आहे स्टेशनवरती, pandharpur स्टेशनवरती. बघा माझ्या पाठीमागे pandharpur स्टेशन आहे आणि खूपच सुंदर वाटत आहे, एकदम भारी वाटते, एकदम असं म्हणा मंदिरासारखं त्याला लुक दिलेला आहे. त्यामुळे तुम्हाला बॅक कॅमेराने मी दाखवतो. तर आता आम्ही pandharpur स्टेशनवरती आला, तिकडनं आमची आहे दादरसाठीची ट्रेन, जवळपास 9, 9:30च्या आसपास काहीतरी ट्रेन आहे. आणि बघा खूप जास्त थकलो आहे, त्याला हालत पण पूर्ण खराब झाली आहे. तर आता चला आम्हाला जायचं आहे स्टेशनवरती. एक गाडीमध्ये आम्ही आलो, एक गाडीमध्ये बाकीचे येते, कारण की आम्ही 12 जण आहोत ना, म्हणजे सगळे आले की मग आम्ही स्टेशनवरती जाऊ ट्रेनच्या इकडे. त्यामुळे तुम्हाला एक बॅक कॅमेराने व्ह्यू दाखवतो मी पूर्ण प्लॅटफॉर्मचा, खूप भारी वाटत आहे एकदम. हे बघा किती मस्त वाटत आहे ना मंदिर, सॉरी मंदिर नाही प्लॅटफॉर्म. हे बघा रेल्वे स्टेशन आहे pandharpur चं आणि ह्याचा लुक पूर्ण मंदिरासारखा आहे, किती भारी वाटत आहे बघा. पूर्ण स्टेशनचा परिसर आहे. आणि इकडे बघा मम्मी वगैरे सगळे बसल्यात, इकडे पप्पा बसल्यात, मम्मी बसल्यात. मम्मी गप्पा संपल्या नाही का अजून? मम्मी गप्पा संपल्या नाही अजून? ते बघ इकडे ट्रेन आहे, हे बघ इकडे ट्रेन पण आहे. ही बघ ही ट्रेन ग.
हे बघा इकडे ट्रेन पण आहे, थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा पूर्ण नकली ट्रेन आहे, मस्त वाटतंय ना, एकदम भारी वाटतंय. बघ पूर्ण पुढेपर्यंत आहे, भारी वाटतंय एकदम. हे बघा. चला फायनली आमची 2 दिवसाची ट्रिप मोनाली संपली. 2 दिवसाची ट्रिप फायनली संपली आणि घरी जायची वेळ आली. तर आता आम्ही प्लॅटफॉर्मवरतून चाललोय घरी. ट्रेन आमची 9:30ची आहे, तर स्टेशनवरती आम्हाला ट्रेनचा वेट करावा लागेल, तेव्हा ट्रेन येईल. आणि हालत खराब झाली आहे पूर्ण. आजचा दिवसभर आम्ही पूर्ण चालत चालत चालतच काढलेलं आहे पूर्ण दिवसभर. तेव्हा सगळे मागे मागे येत आहेत. चलो मम्मी चल मोहाई चला. तू कशासाठी आहेस मा? तर चला आता ट्रेन आलेली आहे. मी मगाशी तोंड धुतलं म्हणून मला तोंड असं झालं आहे. तर चला ट्रेन आलेली आहे, तर आम्ही जाऊन ट्रेनमध्ये बसतो आणि मग ट्रेनमध्ये बसल्यावरतीच तुम्हाला भेट बोलतो. चला मग पटापट आम्ही ट्रेनमध्ये जातो आता. चल लवकर चल, घेतलेली ना मी, चला. नाही तर आता आहेत ना pandharpur वरून आमची ट्रेन सुटलेली आहे आणि आता आम्ही सकाळी जवळपास 6:30 वाजेपर्यंत पोहोचतील दादरला. तर pandharpur वरून आता गाडी जस्ट सुटलेली आहे, जवळपास आता 9:30 वाजले असतील. मला घड्याळ कुठे गेलं? 9:30 वाजले असतील. आणि आमची इकडे आम्ही सगळ्यांना 5 जण झोपणार आहेत आणि बाकी मम्मी वगैरे त्या साईडला झोपणार आहेत. तिकडे 6 सीट्स आहेत आणि इकडे 5 सीट आहेत. तर चला आता ट्रेन तर सुटलेली आहे, स्टेशन आताच चाललंय
जाशील कुठं, तोंडावर पडशील.
आहे तिकडे. ए ऋषा येणार आहे.
यावं लागेल ना, यावं लागेल तिकडे, लेडीज आहेत ना सगळं.
ऋषांग ऋषांग ए माझा शूज आहे तो.
ए ठेव. ए चपलासोबत नाही खायचं.
तर आता आम्ही इकडे झोपतोय, मम्मी वगैरे तिकडे काय करताय बघूया. चला मम्मी वगैरे अजून झोपले की नाही. मोनाली झोप पण आली. मोनाली चिडलाय आमची खूप. मोनाली चिडलाय खूप. ओय तिकडे उषा होत्या विकायला, मोनाली उशी का नाही घेतली तू?
संध्याकाळी निघाला तरी घेते, 2 दिवस नाही लागत.
वरती झोपते मोनाली, वरती झोपणार आहे.
बापरे, आज तर
जास्त वरती आहे का?
व्यवस्थित जागा मिळाली बसायला बरं. खालची ना वरची आहे, म्हणजे या साईडची दोन सीट असतात ना, साईडला दोन सीट असतात, त्याची वरची आहे.
Monali good night. ए मंडे गुड नाईट.
चालेल, एवढं काय उंच नाही.
चल बाय बाय, आम्ही चाललो झोपायला आता. पप्पा काय लहान बाबू आहे लक्षात ठेवायला?
आताच म्हणजे माणसाला न्यायचं नाही कुठं आपला.
हां ना, मग इथं एकटी फिरायला आल्यावर तिला सगळे अख्ख्या दिवस फोन करत राहील.
हो ना.
मम्मी ओय
मग दे जा पप्पाला ब्लँकेट, तिथे पुसून घे.
मम्मी,
सातारला त्यानं ब्लँकेट आणायला होते.
एकटी एकटी फिरायला आल्यावर तर मग 10 वेळा फोन करत राहशील.
किती भारी दिसतंय बघ. हे पांडुरंगा.
माझा मोबाईल जाईल. हे बघा चंद्रभागा नदी थोडी दिसत नाही आहे. चलो बाय बाय, आम्ही पण चालले झोपायला. चला आता मी पण झोपतो, खूप झोप आलाय आणि मोबाईलला पण चार्जिंग लावायची आहे.
मग आणते, थांब तुझ्याकडे.
चला आता टाइम झालेला आहे झोपायचा, मी पण झोपत आहे कारण की आता सगळेजण झोपले त्याच्यामुळे मला पण झोपायला लागतंय. डायरेक्ट सकाळीच आपण भेटूया थोड्या टाइममध्ये, बघू रात्री मी काय मध्ये मध्ये शूट करतो तेव्हा सुद्धा तुम्हाला दाखवेन. चलो बाय बाय.